नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. रायगडमध्ये मोदी लाटेच्या विरोधात त्सुनामीसारखे मतदान होणार. मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प आहे. उद्धव ठाकरे यांची जाहीर सभेत दणाणली तोफ, याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमचे प्रतिनिधी यांनी. आपण हुकुमशाहीच्या विरोधात उभं राहिलेलो आहोत, नुसतं मोदींच्या विरोधात नाही. मी व्यक्तींच्या विरोधात नाहीये. रायगडमध्ये मला नाही वाटत की जास्त काही प्रचार करण्याची गरज आहे, कारण गेल्या वेळेला एवढं करून सुद्धा रायगड ताठ मानेनं मोदी विरोधात उभा राहिला होता. आता तर मोदी लाटेच्या विरोधात त्सुनामीसारखं मतदान होणार असल्याचं प्रतिपादन उद्धव ठाकरे यांनी म्हसळा येथील विराट जनसंवाद मेळाव्यात केलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा दौऱ्यावर असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जनसंवाद मेळावा म्हसळा दिघी रोड येथे घेण्यात आला होता. मेळाव्याला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, विधानसभेतील गटनेते आमदार अजय चौधरी, अनंत गीते, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, माजी आमदार विनोद घोसाळकर, किशोर जैन, मिलिंद नार्वेकर, जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, उपजिल्हा प्रमुख नंदू शिर्के, क्षेत्र संघटक रवींद्र लाड, तालुका प्रमुख सुरेश कुडेकर, नगरसेविका सौ राखी करंबे, अजय करंबे इत्यादी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार भास्कर जाधव यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकरांची लवाद म्हणून नेमणूक केली, तो लवाद नाही तर लबाड निघाला. सर्वांनी उद्धव ठाकरेवर अन्याय केला, परंतु जनतेची प्रचंड तोफ बघून जनता अजूनही उद्धव ठाकरेंच्या मागे खंबीर उभी असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. रायगडकरांना मी थोड्या वेगळ्या पद्धतीनं धन्यवाद देतोय, कारण त्यावेळी सुद्धा रायगड मोदी लाटेत वाहून गेला नाही, विरोधात मतदान केलं होतं. रायगडमधून जो निवडून आला होता तो आता मोदी लाटेत वाहून गेला, पण माझा रायगड तसाच आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी खासदार सुनील तटकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. आता रायगडकर खुश झाले आहेत, कारण त्यांना जे पटलं नव्हतं ते त्यांनी तेव्हा दाखवलं होतं. आता तर आपण हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आहोत आणि नुसतं मोदींच्या विरोधात नाही, मी व्यक्तींच्या विरोधात नाहीये, आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आहोत. रायगडमध्ये मला नाही वाटत की जास्त काही प्रचार करण्याची गरज आहे, कारण गेल्या वेळेला इतकं करून सुद्धा रायगड ताठ मानेनं मोदी विरोधात उभा राहिला होता. आता तर मोदी लाटेच्या विरोधात त्सुनामीसारखं मतदान होणार आहे, असाही विश्वास उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
मुस्लिम समाज आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलेला आहे याचा मला आनंद आहे, नक्कीच आनंद आहे. आता काही जण म्हणतील ज्यांच्या पोटात दुखतं, दुखलंच पाहिजे, दुखायलाच पाहिजे, ते म्हणतील आणि हिंदुत्व सोडलं का? अजिबात नाही, बरोबर आहे. कारण शिवसेना प्रमुखांनी जे मला शिकवलेले, माझ्या आजोबांनी शिकवलेले ते मी हिंदुत्व मानतो. या गोमूत्रधाऱ्यांचं हिंदुत्व मला मान्य नाही. आणि जे शिवसेना प्रमुख सांगायचे, कधी पण मी भाषणातली वाक्य काढून दाखवू शकतो की कधीही शिवसेना प्रमुख सामान्य मुस्लिम समाजाबद्दल एक अपशब्द सुद्धा बोललेले नाही. ते नेहमी बोलले ते अतिरेक्यांविरुद्ध आणि देशद्रोह्यांबद्दल बोललेले. आणि माझं पुढचं भाषण सुरू करण्याच्या आधी मी काल एका सभेत बोललो होतो आणि दसरा मेळाव्यात बोललो होतो, संभाजीनगरला बोललो होतो, ते पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगतो, कारण तो एक शब्द घेऊन हे जे पोटावळे आहेत ना त्यांनी सुरुवात केली. यांना बघा कोणाचं प्रेम आलंय. होय, मला मी जे सांगणार त्याचं प्रेम आहेच. आणि ते उदाहरण म्हणजे औरंगजेबाचं. तुम्ही कालचं माझं माझं भाषण ऐकलं असाल, चॅनलवाल्यांनी ते दाखवलेलं आहे. तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की अरे हा बाळासाहेबांचा मुलगा एकदम औरंगजेबाचं कौतुक करायला लागला. हे कोणता औरंगजेब? जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यावरती चालून आला होता तो औरंगजेब नाही, तर काश्मीरमध्ये आपल्या सैन्यातून आपल्या देशासाठी अतिरेक्यांशी जो लढला आणि सुट्टी असताना तो परत चालला, तो घरी जात होता, मधल्या रस्त्यातून त्याचं अपहरण केलं गेलं, अतिरेक्यांनी अपहरण केलं, पाकड्यांनी अपहरण केलं आणि त्याला हालहाल करून मारला. कोण होता औरंगजेब? मुसलमान होता. कोणासाठी लढला? आपल्या देशासाठी लढला. आणि नुसता लढला नाही तर त्याला अतिरेक्यांनी हालहाल करून मारला, छळ करून मारला. मग तो औरंगजेब मुसलमान असला तरी माझ्या आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं तो आपला मानायचं नाही, मानायचं नाही. आणि हेच तर आमचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणारं नाही आहे, अतिरेक्यांना ठोकणार आहे. आणि अतिरेकीने हा नाही विचार केला की अरे हा औरंगजेब आहे, आपल्याच धर्माचा आहे, सोडला नाही त्याला. तू भारत हिंदुस्थानच्या बाजूने लढलास, हिंदुस्थानच्या बाजूने लढलास, तू मुसलमान असलास तरी आम्हाला शत्रू आहेस, आणि त्यांनी त्याला मारला. तो औरंगजेब तो मी माझा म्हणतोय. काय माझं चुकतंय? अत्यंत स्पष्ट आहे, आहे ना? मी जे बोललो आता मगाशी भास्कररावांनी तुम्हाला आव्हान केलं, गीते साहेबांनी केलं, तुम्ही जोरात हो केलं. मी बोललोय ते तुम्हाला पटते की नाही पटते? एकदा हो की नाही सांगा.
मग ही आमची स्वच्छ भूमिका आहे, स्पष्ट भूमिका आहे. ह्याच्यामध्ये आम्ही कधीही, अरे आत्ता मी काय तुम्हाला काय पुडका आला याच्यातला भाग नाहीये. ज्या वेळेला आपलं युती सरकार होतं, भारतीय जनता पक्षाचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, तेव्हा तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जिथे आम्ही राहतो कलानगर मातोश्री आहे, त्याच्या बाजूला आता ती जागा या लोकांनी बुलेट ट्रेनसाठी गुजरातच्या घशात घातली. हो, त्यांच्यासाठी घातली. तिथे एक मोठा तुम मुस्लिम समाजाचा इज्तेमा झाला होता, आठवते? साबीर भाई आमचा मंत्री होता. साबीर भाई कोण होता? साबीर शेख कोण होता? तो पण शिवभक्त होता. आणि त्याने विनंती केली, बाळासाहेबांनी सांगितलं दिली कर, काय करायचं कर. लाखो मुस्लिम आले होते. आणि तेव्हा सरकार जरा थोडं घा घाबरलं होतं, आपलंच सरकार होतं. मुंबई पोलीस कमिशनर वगैरे सांगत होते की बाळासाहेब जरा तुम्ही त्या दिवसांमध्ये घरी नाही थांबला तर बरं. तुला का नाही, इकडे लाखोच्या संख्येने मुसलमान येतील आणि तुमच्या घराच्या बाजूलाच आहे. तुला मग काय झालं, मी घरात राहणार, कोणी नाही येणार म्हणे माझ्या इकडे, काळजी करू नका, अजिबात करू नका, मी देशद्रोह्यांच्या विरुद्ध आहे, मुसलमानांच्या विरुद्ध नाहीये. आणि मुंबईमध्ये तो इज्तेमा व्यवस्थित पार पाडला. त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आमच्या मांडीला मांडी लावून बसलाच होता ना, तर त्यावेळेला त्यांनी हिंदुत्व सोडलं होतं सत्तेसाठी. ही भूमिका स्वच्छ आहे. आज मी माझ्या भाषणाला पुढे जाण्याच्या आधी काल जसं आपल्या देशाचं एक एक काय त्याला म्हणायचं टेम्पररी अर्थसंकल्प मांडला निर्मला सीतारामनबाईंनी, त्याच्यावरती मी बोललोच. पण आज मुद्दामून मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर केला. तुम्ही म्हणाला अहो तुम्ही म्हसळ्यामध्ये आलाय, श्रीवर्धनबद्दल बोला, म्हसळ्याबद्दल बोला, मुंबईबद्दल काय बोलता? नाही, मुंबई आपली राजधानी आहे, तुमची सुद्धा राजधानी आहे, माझ्या महाराष्ट्राची राजधानी आहे.